श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण घरातील देवघर कसे असावे हे पाहणार आहोत. देवघर लाकडाचे किंवा संगमरवरी दगडाचे असावे किंवा लाकडाच्या वरती पत्र्याची नक्षी केलेली असली तरी चालेल. घरातील मंदिर कमीत कमी 1.5 फूट उंच, 1 फूट खोल आणि 1.5 फूट रुंद असावे. मंदिरावर कळशाचा खालील भाग असावा, परंतु कळस नसावा. मंदिरात पायऱ्या 1, 3, 5 अशा असाव्यात. मंदिर भिंतीवर अडकवून ठेवू नये. भिंतीवर जर मंदिर लावायचे असल्यास अगोदर भिंतीत एक लादी लावावी आणि त्यावर मंदिर ठेवावे. मंदिरात लुकलुकता बल्ब लावू नये. शुभ्र पांढरा प्रकाशाचा बल्ब लावावा. शक्यतो मंदिर जमिनीवर ठेवावे. पूजा चांगली होते. जमिनीवर पाट ठेवून मंदिर त्यावर ठेवावे. मंदिर घरात पूर्व, ईशान्य, उत्तर किंवा पश्चिम दिशेला येईल असेच लावावे. चुकूनही घराच्या आग्नेय, दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला मंदिर ठेवू नये. नवीन मंदिर घेताना शुभ दिवस बघूनच मंदिर घ्यावे. मंदिरातील देवदेवतांची पूजा घरातील कर्त्या पुरुषानेच करणे गरजेचे आहे. पूजा करताना आपलं तोंड पूर्व, उत्तर किंवा पश्चिम दिशेला आलं पाहिजे. चुकूनही दक्षिण दिशेला येता कामा नये. मंदिरात आपल्या डाव्या हाताला दिवा लावावा. दिव्यात 2 वातीची एक वात आणि तिळाचे तेल किंवा तूप वापरावे. घरात पूजा झाल्यानंतर एकूण 4 अगरबत्ती लावाव्यात. 2 मंदिरात, आपल्या जवळ उजव्या हाताला, एक तुळशीत आणि एक मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. मंदिराला दररोज एक चांगला हार लावावा. प्रत्येक फोटो मूर्तीला फुले वाहावीत. पूजा झाल्यानंतर आठवणीने शंख वाजवावा. श्री स्वामी समर्थ.